का तो काला खाण्याकरता मी एक प्रकारचे महाराज, मग तुम्ही तर वैकुंठात राहणार आहे आणि वैकुंठामध्ये राहून तुम्हाला काल्याची अपेक्षा आहे. वैकुंठात काला नाही का? अभंगाच्या दुसऱ्या
वैखुंठी तो ऐसे नाही, वैखुंठी तो ऐसे नाही,
वैखुंठी तो ऐसे नाही, वैखुंठी तो ऐसे
वैखुंठी तो ऐसे नाही, वैखुंठी तो ऐसे नाही,
वैखुंठी तो ऐसे नाही, वैखुंठी तो ऐसे नाही.
कवळ काही कालाचे, कवळ काही कालाचे, वैखुंठी तो ऐसे नाही, वैखुंठी तो ऐसे नाही.
कवळ काही कवळ काही काल्याचे, वैखुंठी तो ऐसे नाही, वैखुंठी तो ऐसे नाही.
अर्थात वैकुंठी तो ऐसे नाही आणि कवडा काही काल्याचे. लक्षात ठेवा, ज्या वैकुंठासाठी एक प्रकारचे महाराज ऋषी मुनी एक प्रकारचे वेडे होतात आणि वैकुंठात राहणारे तुकोबा म्हणता वैकुंठात सर्व आहे पण काला नाही झाला.